बातमी आहे सिंधुदुर्गमधून. सिंधुदुर्गामधील झाराप येथील चहाची टपरी हटवलेली आहे. निलेश राणे यांनी इशारा दिला होता, त्यानंतर पोलिसांनी कारवाई केली आहे. टपरी मालक आणि साथीदारांना पर्यटकाला मारहाण केली होती. त्यानंतर आमदार निलेश राणे यांनी या संदर्भात इशारा दिला होता, जर टपरी हलवली नाही तर आम्ही हिंदूंना एकत्र करून ही टपरी हटवू असं म्हटलं होतं. त्याच्या आधीच पोलिसांनी मात्र कारवाई केली आहे.
मला बोलून होतं ना तुम्हाला, बांधून ठेवायचं असतं.
तर काय करणार मॅडम?
काय करणार?
काय करणार म्हणजे हॉटेल बंद ठेवायचं, बंद ठेवायचं आजपासून हॉटेल हॉटेल बंद ठेवायचं.
पळालं तर पळालं तर कोण करणार?
टायमिंग मध्ये उघडायचं, टायमिंग मध्ये सुरू करायचं.
आता सकाळीच ओपन केलं की मॅडम, सकाळी
मी सांगताय ना,
सकाळी साडेचार काय,
साडेचारला ओपन केलं हॉटेल.
जास्त बोलू नको. मला माहिती आहे कधी चालू असतं हॉटेल, कधी अं, बंद आहे ते
साडेपाचला.
पण तुम्ही उलटी ह्याच्यावर कारवाई करायचं, आम्ही बोलून थोडं ऐकत आहोत ते.
मला माहिती आहे, मला माहिती आहे. शांत गप्प बस जरा,
हा, कोणावर हात उचललाय ते तुम्ही विचारला काय कोणाला हात उचलला?
गप्प रे जरा. हे बांधून ठेवलंच ना पर्यंत आता पुढची कारवाई करते मी.